पाठ्यपुस्तकामधील देवगुणी लक्ष्मी. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात महान कामगिरी केली. भाऊराव पाटलांच्या पत्नी सौभाग्यवती लक्ष्मीबाई यांच्या त्या कामात सिंहाचा वाटा होता. त्यांचे मात्र ह्या लेखामध्ये चित्र रेखाटले आहे. ह की तोडमोल हे एक लेखक होते. यांनी कर्मवीर भाऊराव पाटलांचं पुस्तक प्रकाशित केलं होतं. ह्या पुस्तकामधून हा एक धडा मात्र आहे. भाऊरावांनी सातारला शाहू बोर्डिंग सुरू केलं होतं. शाहू बोर्डिंगमधील बहुतेक मुले गरीब घरची होती. त्यांना भाऊरावांनी सातारा जिल्ह्यातून गोळा केलं होतं. ज्या थोड्या विद्यार्थ्यांच्या घरची आर्थिक स्थिती बरी होती त्यांच्या पालकांकडून भाऊराव खर्चासाठी पैसे घेत असत. बहुसंख्य विद्यार्थी नादार आणि अर्धनादार म्हणूनच बोर्डिंगमध्ये घेतलेले असत. घरातील मुलांसाठी आईबाप जे जे करतात ते ते सर्व भाऊराव आणि लक्ष्मीबाई या मुलांसाठी करत असत. मुलांचे पालक परगावी असायचे, त्यांना शिक्षण दृष्टी नसायची. त्या मुलांची ही उणीव भाऊराव आणि लक्ष्मीबाई भरून काढत असत. त्या सर्वांमध्ये एक कौटुंबिक नातं मात्र निर्माण झालं होतं. बोर्डिंगमध्ये मुलांचा सारा आर्थिक व्यवहार मुलांतून निवडलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते होत असे. प्रत्येक मुलाचा हिशोब टिपलेला असायचा. बोर्डिंगचा जमा खर्च काटेकोरपणे ठेवला जात असे. बागेत पिकलेला काही माल बाजारात विकला जायचा, त्याचा जमा खर्च व्यवस्थित ठेवला जायचा. भाऊराव बोर्डिंगसाठी देणग्या गोळा करत असत. त्यासाठी त्यांना नेहमी परगावी प्रवास करावा लागे. पण प्रवासाहून परतताच पै पैचा हिशेब ते विद्यार्थी सेक्रेटरीजवळ देत असत. मुलांच्या राहण्या जेवणाचा खर्च भागवताना भाऊराव नेहमी मेटाकुटीला येत असत. त्यांच्यापुढे अनेकदा आर्थिक अडचणी उभ्या राहत. अशावेळी भाऊराव लक्ष्मीबाईची जास्तच गोडी गुलाबीने वागायचे. लक्ष्मीबाई भाऊरावांचा कावा ओळखायच्या. मग भाऊराव लक्ष्मीबाईजवळ एखाद्या सोन्याच्या दागिन्याची मागणी करत. असा लक्ष्मीबाईचा एक एक दागिना बोर्डिंगसाठी खर्ची पडला. एकदा काय झालं, सोलापूरहून लक्ष्मीबाईचे बंधू कलगोंडा अण्णाराव पाटील बहिणीला भेटायला म्हणून आले होते. त्यांना बहिणीच्या अंगावर एकही दागिना दिसेना. त्यांनी त्याविषयी बहिणीकडं आणि भाऊरावांकडे चौकशी केली. त्यांना दागिन्यांची खरी हकीकत कळली. तेव्हा त्यांनी कळकळून उद्गार काढले, आम्ही लक्ष्मीला लग्नात सोन्याच्या दागिन्यांनी मढवून सासरी धाडलं, पण आता माझ्या बहिणीला भाऊराव तुम्ही लंकेची पार्वती करून टाकली आहे. एका संक्रांतीच्या सणाला भाऊराव सातारला नव्हते. बोर्डिंगच्या तिजोरीत धान्य खरेदीसाठी पुरेसे पैसे नव्हते. सेक्रेटरी आप्पालाल लक्ष्मीबाईकडे आले. उद्या संक्रांतीचा सण आहे, आज धान्य खरेदी खरेदी करून दळून आणावे लागेल, त्यासाठी पुरेसे पैसे नाहीत. दुकानदारास आधीची उधारी देणे आहे. मागील उधारी चुकती केल्याशिवाय तो आता नवीन खरेदी करू देत नाही आणि भाऊराव तर नाहीत, मी काय करू?
लक्ष्मीबाईंनी गळ्यातील मंगळसूत्र काढलं आणि सेक्रेटरीच्या हातात ठेवलं. म्हणाल्या, हे मंगळसूत्र गहाण ठेव, पैसे घे आणि सणासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू खरेदी कर. ते आले म्हणजे मग मंगळसूत्र सोडून आणते. सेक्रेटरी चक्रावून गेला, पण त्याच्यापुढे अन्य मार्ग नव्हता. त्याने ते सौभाग्य अलंकार गहाण ठेवला. त्या पैशाने दुसऱ्या दिवशी मुलांचा संक्रांतीचा सण साजरा केला. लक्ष्मीबाईंची छोटी मुलगी बेबी नेहमी मुलांमध्ये खेळायला जाई. मुले जेवायला बसली की बेबी त्यांच्या ताटात जेवायला बसे. कधी मध्ये जेवताना हातात भाकरीचा तुकडा घेऊन थेट लक्ष्मीबाईकडे स्वयंपाकघरात येऊन ती चिकटत असे. बेबीने लक्ष्मीबाईचे सवळे धुडकावून लावले. सवळ्यापेक्षा लक्ष्मीबाईंचे मुलांवरील प्रेम अधिक दृढ होते. एकदा लक्ष्मीबाईंची दाढ फार दुखू लागली. सातारला उपाय होण्याची शक्यता नव्हती. लक्ष्मीबाई बोर्डिंगचा सेक्रेटरी अप्पालाल शेखबरोबर पुण्याला गेल्या. एका परिचिताकडे उतरल्या. त्या सायंकाळी लक्ष्मीबाईंना फणफणून ताप भरला. दाढ खूपच ठणकू लागली. त्यांना स्वतःच्या हाताने स्वयंपाक करता येणे शक्य नव्हते. बरोबर शिधा आणलेला होता. अप्पालालने लक्ष्मीबाईंना विचारलं, वहिनी, मी पिठले भात शिजू का? माझ्या हातचा तुम्हाला चालेल का? लक्ष्मीबाईंनी संमती दिली. आप्पालालने आनंदाने पिठले भात केला. लक्ष्मीबाईंनी आपल्या बोर्डिंगमधील या मुस्लिम मुलाच्या हातचं अन्न नव्हे जणू आपल्याच मुलाच्या हातचं अन्न म्हणून आनंदाने घेतलं. एकदा असेच भाऊराव साताऱ्याला नव्हते. कोणी एक पाहुणे बोर्डिंग पाहायला आले. बोर्डिंगजवळच लक्ष्मीबाई राहत होत्या. त्यांच्याजवळ पाहुण्यांनी बोर्डिंगची चौकशी केली. नंतर पाहुण्यांनी लक्ष्मीबाईला विचारले, बाई, तुम्हाला मुलं किती? लक्ष्मीबाईंनी उत्तर दिलं, ही काय बोर्डिंगमधली सारी मुलं माझीच आहेत. बाईंच्या या भावभरीत उद्गाराने पाहुणा भारावून गेला. त्याने लक्ष्मीबाईंना धन्यवाद दिले. लक्ष्मीबाईंनी मुलांसाठी नुसतं दागिने, स्वतःची सौभाग्य अलंकार दिले नाहीत, खरीखुरी आईची माया दिली. लक्ष्मीबाई स्वभावाने सात्विक, वर्तनाने फार सौम्य होत्या. प्रसंगी भाऊराव मुलांच्या हातून चुका झाल्यावरती खूप संताप करायचे, मुलांना रागे भरायचे. पण लक्ष्मीबाई मुलांवर कधी रागवत नसत. उलट त्या चुका करणाऱ्या मुलांना नीट समजून घेत, मायेचा आधार देऊन त्यांचं कुठं चुकतं का हे समजावून सांगत. एकदा बोर्डिंगचा सेक्रेटरी गणी अत्तार या विद्यार्थ्यामध्ये कलह झाला. सार्वजनिक वर्गणी दरमहा गोळा करण्याचे काम गणी अत्तारनं स्वीकारलेले होते. ते काम अत्तारची स्वयंपाकाची पाळी एकाच दिवशी आली. अत्तारने वर्गणीचे काम केले. स्वयंपाकाच्या कामाला तो इनापरवाना गैरहजर राहिला. सेक्रेटरीने गणीचे जेवण बंद केले. गणी सेक्रेटरीशी भांडला तरी सेक्रेटरी काय बदला नाही, उलट बेशिस्त वागून भांडण केलं. म्हणून गणीला त्याने बोर्डिंगमधून काढून टाकण्याची धमकी दिली.
गणीकडे एक पावली होती. रागाच्या भरात त्यांनी काय आणले आणि काय खाल्ले कोण जाणे. त्याला गुंगी आली, बेशुद्ध पडला. मुलांनी गणीच्या तोंडावर पाणी मारलं, त्याला हलवलं तरी त्याची बेशुद्धी जाईना. मुलं घाबरली. त्यांनी लक्ष्मीबाईला बोलावलं. लक्ष्मीबाईंनी गणीला प्रेमाने हाका मारला. गणी जगतो की मरतो अशी भीती लक्ष्मीबाईंना वाटली. त्याच्या डोळ्यातून टिपे गळू लागले. गणी आतारचे बरे वाईट होऊ नये म्हणून लक्ष्मीबाईंनी त्याला त्वरेने सरकारी इस्पितळात दाखल केलं. औषधोपचार त्वरित करवलं. पुढे गणी आतार बरा झाला. बरं झाला. गणी आतार लक्ष्मीबाईच्या जवळ येऊन रडू लागला. त्याला बोर्डिंगमधून काढून टाकण्याची भीती वाटत होती. त्यावेळी लक्ष्मीबाईंनी आतारला धीर दिला. भाऊराव आल्यावर त्याची बाजू लक्ष्मीबाईंनी समजावून सांगितली. त्याची चुकी माफ करवली. गणी आतारला आई नव्हती. आईविना पोरका झालेला आतार लहानपणी त्याच्या आतेने वाढवला. आतार आईच्या मायेला पारखा झालेला होता. ती माया त्याला बोर्डिंगमध्ये लक्ष्मीबाईकडून मिळवली. लक्ष्मीबाईंनी मंगळसूत्र गहाण ठेवून मुलांचा सण साजरा केल्याचे जेव्हा मात्र भाऊराव पाटलाला कळालं तेव्हा मात्र खऱ्या अर्थाने भाऊरावांना भाऊरावांचा ऊर भरून आला. हा जो शिक्षणाचा यज्ञ मांडला आहे, ज्ञानदानाचा, त्या यज्ञामध्ये लक्ष्मीबाईंनी त्यांचे सर्व दागिने मात्र त्या यज्ञकुंडात मात्र फेकून दिले. आणि हा ज्ञानदानाचा यज्ञकुंड भाऊराव पाटील आणि लक्ष्मीबाईंनी कायमचा धगधगता ठेवला. आज ती दिसते ना रयत शिक्षण संस्था संपूर्ण देशभरात आणि संपूर्ण महाराष्ट्रभर फोफवलेली रयत शिक्षण संस्था, त्यामध्ये मात्र जसा भाऊराव पाटलांचा हात, त्याच्या पाठीमागं त्यांची सौभाग्यवती लक्ष्मीबाईचा देखील तेवढाच हात होता. तेव्हा तरी रयत शिक्षण संस्था जे वटवृक्ष दिसतोय ते वटवृक्ष फोफावला तो ह्याच माऊलीमुळे. अशा ह्या दोन्हीही खऱ्या अर्थाने ज्ञानदात्यांना मात्र मानाचा मुजरा.